नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. आज आहे माझं बर्थडे आणि बर्थडे सेलिब्रेशन आहे आता घरी. तर आजचं सेलिब्रेशन आहे आमच्या घरी. आम्ही आलो आहे घरी, म्हणजे काल आम्ही गेलो होतो कर्जतला भिलावर आणि आज आम्ही घरी आलो आहे. मग घरी पण माझा असा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. मम्मी, पप्पा, सौरभ यांनी मस्त मस्त तयारी केलेली आहे बर्थडे सेलिब्रेशनची. असे हे सगळं बर्थडे सेलिब्रेशनसाठी सेटअप केलं आहे. म्हणजे स्मॉलीची जी मॅट आहे ती एका वॉलला आम्ही लावलेली आहे, म्हणजे घरच्यांनी. आणि इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. मम्मीला आम्ही एक सुंदर असा मोगराचा गजरा येताना आणला, तर मम्मी तेच लावतायत. आणि आता मम्मी तुम्हाला दाखवणार आहे गजरा कसा छोटा झाला, म्हणजे एकच गजरा घेतला गेला आणि मग ते छोटा झाला आहे जरा केसांना. <laughs> बाळाला तर खूप हॅपनिंग वाटतंय, काय चाललंय कालपासनं, काहीतरी कट करतायत असं तिला वाटतंय. आणि मस्त ती एन्जॉय करते, इकडे तिकडे बघतीये. आणि तिचा ड्रेस तुम्ही बघत असाल, किती क्यूट क्यूट घातलाय मी तिला.
मला तिकडे पाहिलं.
मोती मोती
हात हा, आता घे, आता घे.
केक वरती पाचशे.
लाव, चालू.
इकडे बघ.
म्युझिक आणतो.
किती लावली?
थोडस ओके. हे केलं ना मी ना, वॉर्ड आहे
इकडे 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 अयो. इकडे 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 इकडे. हा, इकडे पाय, इकडे सगळे ये.
इकडे थांब.
ओहो, मुझे बर्थडे गिफ्ट मिल गया. Small is like very happy now.
बाबू.
Happy birthday, happy birthday Jaya.
Thank you.
बापले.
हे घालून घे जया. काढते. असा होतो.
इकडे इकडे.
घालायचं? आण तिला माझ्या.
फोटो नाही निघाला तो.
येता तुम्ही केक कट करायला?
नाही नाही, करा तुम्ही. To you, birthday to you, happy birthday dear mamma,
Happy birthday.
birthday to you. तिला खाऊ घाला मी आता.
असं उसं बोटात घे.
जयाला खाऊ घाला, जयाला खाऊ घाला.
दे ना असं
आ.
तिच्या तोंडात.
तू अशी मागे जा थोडीशी. हा, आता आता लाव.
एक मिनिट.
थांब, ते हे लावते, हे लाल वाला फोटो तरी निघेल.
थोडं.
हा. नाही नाही.
पाय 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 पाय.
स्मॉल मारते लात केकला.
ते फोटो जमला नाही, तुम्ही लयच अशा वाकल्या एकदम.
मग मी
सरळ सरळ बस खुर्चीवर.
गो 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 गो.
अरे वा, अरे वा, अरे वा, गोंडस गोंडस, किती मस्त तोंड केलं, किती मस्त तोंड केलं. अ, अ.
हे घे गं, फोटो निघाला म्हणते ना.
आता घे. हा.
आता निघाला.
हा.
Happy birthday.
जा पप्पा जाऊ द्या, माझा व्हिडिओ चालू आहे ना.
हा, दाखव दाखव. हा, कमी कमी. हा.
दोघेही भरवा तुम्ही, दोघे हात लावा.
ते लाव, लाव. हात लाव.
हा, काढला.
Happy birthday.
ते स्ट्रॉबेरी चोकवा तिला. ते फोटोज पण निघेल.
हा, नाही नाही, ते याच्यामध्ये करता येते डायरेक्ट. हा.
एडिट करून टाक. चला, हॅपी
इकडे इकडे इकडे.
हा.
बर्थडे बाप्पा बाप्पा.
आबाचा. अयो, थांब थांब, एक आबाचा नाव जाऊ.
हॅपी बर्थडे बेटू. इकडे बघ. अयोध्या.
हा.
आता करा.
स्मॉलचा चेहरा हा झाकला गेला.
हा.
हा, आता ते हा.
ती कशी बघते तिची. तिला देऊ का?
देऊन टाका पूर्णच.
हा, तुम्ही हात धुवून या मग घ्या.
चालू आहे की बंद? चालू आहे, चालू आहे.
या तुम्ही.
सरळ कर तुझे.
गमी गमी.
गरमी खूप आहे.
हा,
कापतो मी हा.
तेच द्या डायरेक्ट, तेच. हा.
पण हे उलटा होते ना, पुढे टाकू.
हा.
तो दिवा आता मला वाटतं उचलून ठेवा नाही. तो दिवा हा, ते विस्तीर्ण पक्का म्हणजे.
फोटो चांगला
एक मिनिट, एक मिनिट.
तुला सरळ कर ना.
घेऊ का तिला?
हा, दे.
नाही, सरळ कर.
फोटो घेऊ दे.
नाही, तिला असं काही ना.
बस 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 बस.
मला खाऊ दे ना. हे हे.
तुम्ही या. एकदा फोटो काढून घे तिघा चौघांचा, मग हिला घेऊन घ्या. हा हा हा, झालं झालं झालं, आजी बोला. हा हा.
एक मिनिट करा.
आमचा काढू फोटो काढू.
काढले काढले फोटो.
काढला तिघांचा काढला.
नाही काढणार नाही.
अयोध्या.
झाला.
आजी डान्सच्या मुळे काय झालं?
झाला झाला झाला.
या.
सगळं बॉडी हलते.
चला.
चलो, डान्स करते आओ आजी के साथ.
सगळी आजीकडून डान्स शिकून घेत आहे.
आजी इकडे पहा.
करते काय डान्स?
अयो. हा, जमलं जमलं. हात.
हात हात.
चॉकलेट.
Thank you mama.
अरे बापरे.
Now it's party time. Ayodhya. Ayodhya, don't cry. It's party time now. Oh, oh, oh.
हा ते शर्ट.
Ayodhya.
आमच्या तिघांचा काढ हा.
Ayodhya. किस किस की मजा है?
टिंगुडी टिंगुडी.
अयोध्या क्या खाएगी अब? आ आ हा हा.
मामा और दादा.
Birthday party on. Cake time.
तू इथे बसायला पाहिजे ना
ओहो, my gift.
ते तुला म्हटलं म्हणून म्हटलं.
गमड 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 गमड.
बर्थडे गिफ्ट मिलेगा.
हे तुला आणि आणि हे माझ्या बाबूला.
Thank you मासी. दोन दोन कशाला? अरे बापरे, बाबूला पण गिफ्ट.
आता
बाबूला पण गिफ्ट.
हे बसते का बघ, नाही तर मी करते.
स्नेहल आहे. बत्ती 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 बत्ती. तिला मी घालून बघते.
लगेच घालून बघ, पुसून तुला.
हा. हा, अक्षय दादा. आ,
हो, ते चांगला होते मोठा.
आणि बसेल.
हा, मी मुद्दाम मोठा आणलाय थोडी.
हा, बसायला लागल्यानंतर व्यवस्थित.
Thank you मासी, thank you मासी, thank you मासी, thank you कर मासीला.
शांत करते आपण.
छान छान आहे multi colour. Thank you, see thanks. कशाला मला मावशी धावपळ करते ग?
अगं मी कोरीला उजेडच घेऊन
उजेड नाही तुझ्या तोंडावर, थोडा अंधार पडतो.
हा का? Thank you.
करमतंय का? मस्त.
ते का आता काय विचारूच नको.
आता काय ऑप्शन नाही मला.
हा, 2 वर्ष ऑप्शन नाही, असू दे.
कुठे चाललंय हो?
सावली, हॉटेल सावली.
सावली.
हे सावली नाही, हॉटेल गीता.
गीता पावभाजी.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यावर आम्ही निघालो आहे आता स्वीट्स घ्यायला आणि मग स्वीट्स घेतल्यावर आम्ही जातो आहे आता गीता पावभाजीला. खूप फेमस पावभाजी आहे निगडी साईडला, तर आम्ही तिथे मस्त आता पावभाजी एन्जॉय करतो आहे.
तवा पुलाव आहे. मग ते पुलाव आणि पावभाजी दोन आहे. हे तुला याच्यात पाहिजे असेल ना बघा. पावभाजी, इकडे पावभाजी चांगला आहे. गीता पावभाजी फेमस.
मम्माला खर्चच पाळायचंय बाळाला, मम्माला खर्चच पाळायचंय बाळाला. चला बोलवा. Let's join for my mamma's birthday.
चला कांदा.
अशा प्रकारे इथे बाळ खेळत खेळत झोपलेलं आहे दमून आणि मग आम्ही निघालो आहे घरी. घरी जाताना आम्ही छान फॅमिली पॅक घेतले बटरस्कॉचचं आणि मयूर पाटील सगळ्यांना सर्व करताय आईस्क्रीम. मी तर आता आईस्क्रीम खाणार नाही आहे, कारण मी दूध पिलं आहे ऑलरेडी आणि मग मी उद्या परवा आईस्क्रीम खाणार.
खूप झोप आली आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे करून आलोय घरी. तर यार, खूप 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 छान गेला माझा बड्डे दिवस. बड्डे म्हणजे माझा कालपासनं ऑन झालेला आणि खूप आम्ही एन्जॉय केला. म्हणजे आम्ही एका रिसॉर्टला पण गेलेलो होतो. तो मी जो ब्लॉग 1 आहे, बड्डे ब्लॉग 1, त्यामध्ये सगळे रिसॉर्टचे डिटेल्स आणि त्यामधलं बड्डे सेलिब्रेशन सगळं ॲड केलेलंच आहे. आणि आज आम्ही आता मस्त घरी बड्डे सेलिब्रेशन केलं आहे आमच्या फॅमिलीसोबत. आणि स्मॉलीची एक झोप झालेली आहे. आता 11 म्हणजे 11:30 वाजत आहेत जवळपास आणि स्मॉलीची एक झोप झालेली आहे. मम्मा आता आवरणार आहे सगळी रूम वगैरे. मम्माची रूम तुम्ही बघत असाल, किती सगळा धिंगाणा झाला आहे, कारण आता आम्ही आलोय बाहेरून, कर्जतला गेलो होतो आणि सगळी रूम आता आवरायची आहे, कारण उद्या आहे मला ऑफिस.
आणि आज खरंच खूप छान वाटलं, खूप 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 छान वाटलं. कारण माझे जेवढे पण कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे व्हेरी स्मॉल नेटवर्क, बट जेवढं पण आहे तेवढं सगळ्यांनी मला मनापासून विश केले आणि मी सगळ्यांना मनापासून रिप्लाय केले आहेत. So I am feeling very special today and thanks for making me special and making my birthday special. तर खरंच खूप खूप छान वाटलं. म्हणजे सगळ्यांचे मला मेसेजेस आले, मी पण सगळ्यांसोबत आज कनेक्ट झाले. आणि मेन म्हणजे माझा बड्डे आज होता आणि आज संडे होता, तर मला खूप जास्त वेळ म्हणजे माझ्या बड्डेला देऊ शकले मी आणि खूप एन्जॉय केला बड्डे. आणि असा होता म्हणजे आजचा ओव्हरऑल दिवस. घरी पण खूप छान सेलिब्रेशन झालं आणि बाहेर पण आम्ही जिथे रिसॉर्टला गेलो होतो तिथे पण खूप छान सेलिब्रेशन फ्रेंड्सनी केलं आणि घरी पण फॅमिलीने खूप छान सेलिब्रेशन केलं आहे. आता अयोध्याला झोपून अयो मी पण झोपणार आहे थोडं थोडं थोडंफार सगळं आवरून वगैरे. आणि तर आंबेडकर जयंती पण आज होती, म्हणजे सगळीकडे आपण आंबेडकर जयंती पण आज साजरी करतो आणि माझा पण बड्डे आज असतो. तर असा छान छान दिवस आजचा होता. खूपच थकली आहे मी, चेहऱ्यावरून पण दिसत असेल, पण खूप मस्त वाटलं. म्हणजे थोडं एक्झर्शन तर झालं आहे, पण खूप लोकांसोबत कनेक्ट झालं आहे आणि खूप लोकांच्या ब्लेसिंग्स आम्हाला मिळाले आहेत. आणि माझी यूट्यूब फॅमिली तर ऑलवेज विथ मी आणि माझी actual family network is always with me. So yes, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघायला विसरू नका, हा ब्लॉग खूप छान छान असेल. And bye, good night. Please like, share and subscribe. Say good night. Good night from Ayodhya.